आणि या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी ग्लोबल मानव संघाचे महासचिव परमपूज्य दिव्यमुनी श्री आराध्य शास्त्री यांना विनंती करतो आहे, त्यांनी या कार्यक्रमाचं सूत्र प्रास्ताविक करावं.
तया नमन माझी गुरुपदा, जे दाखविले आनंद कंदा, तो उपकार न फिटे मजकदा, देवा परमानंदा तोच. ज्ञानशक्ती स्वीकार दिन या महोत्सवाच्या मंगलमय प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय आमचे सर्वांचे स्नेही आणि आदरस्थान असलेले मकर झोपडा निवासी पूज्य बाबाजी, तसेच आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय पूजनीय डोमेग्राम औरंगाबाद या सर्व ठिकाणी परिचित असलेले आणि प्रिय असलेले पूज्य मोठे बाबाजी, आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय आमच्यासाठी माऊली स्वरूप असलेले आणि सर्वांना स्नेहाने वृद्धिंगत करणाऱ्या आमच्या माता म्हणून आम्ही जिथे त्यांचा उल्लेख नेहमी करतो अशा आत्याबाई, तसेच आदरणीय श्रद्धेय साहित्याचार्य पूजनीय संतोष शास्त्रीजी, आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय पूजनीय आदरणीय दिवाकर बाबाजी, आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय खोकर निवासी पूज्य सिद्धांत शास्त्रीजी पातुरकर, थोर साहित्यिक आहेत ते, आदरणीय श्रद्धेय विश्वनाथ बाबाजी लिंबाव, या सर्वांना मी प्रणिपात करतो, नमन करतो आणि माझ्या प्रास्ताविक रूपी सेवेला मी आरंभ करतो.
प्रास्ताविक म्हटलं की नेमका कार्यक्रम कसा घडला,
या मागची पूर्वपीठिका काय आहे आणि याचा भविष्याचा भेद काय आहे
हे थोडक्यामध्ये
सांगणार हे प्रकरण आहे.
म्हणून मी थोडक्यामध्ये
या संबंधी तुम्हाला माहिती देऊ इच्छितो. तसेच या आपल्या पहिल्या सत्राचे मुख्य व्याख्याते असलेले आदरणीय साहित्यिक बडवे सर,
या
मंगलमय प्रसंगी मी तुम्हाला काही पूर्वपीठिका सांगून आजचा वेळ सांगेल. ग्लोबल मानव संघ ही संस्था दोन हजार तेरा चौदा मध्ये आरंभ झाली.
अतिशय
युवा व्यक्तींनी सहजरित्या याची निर्मिती केली. कोणीही वेध घेतला नव्हता की आपण भविष्यामध्ये एखादे मोठे कार्य करू किंवा अनेक मोठे कार्य करू.
सुरुवात झाली, त्यानंतर निर्माण झाल्यानंतर आम्ही आत्याबाईकडे गेलो
आणि आत्याबाईंना सांगितलं की आमचा मानस आहे की पंथासाठी कार्य करणाऱ्या युवकांची एक चांगली संस्था उभी करावी आणि आम्ही त्याचं बीजारोपण करतोय, त्याचं रोप लावतोय, तर तुमचं काय आम्हाला मार्गदर्शन राहील.
अपेक्षा नव्हती त्यापेक्षा जास्त आम्हाला
आत्यांचं मार्गदर्शन त्यावेळी भेटलं.
आत्यांनी सुलभरित्या सांगितलं की निश्चिंत राहा पोरांनो, तुमच्यामध्ये क्षमता आहे, तुम्ही करा. त्यांच्या हृदयाचा विस्तार आम्हाला तिथे लगेच कळून गेला. तुम्ही करा, तुमच्या पाठीशी मी खंबीरपणे उभी आहे, तुम्ही काम करा, फक्त धर्मावर राहा, धर्माला कुठेही बाधा होईल असं कार्य करू नका, तेव्हा तुमचा संघ हा यशस्वी होण्याचे
राहणार नाही.
ते शब्द आमच्या हृदयामध्ये ठसले आणि आम्ही कार्याला लागलो.
आम्ही आमचा स्व आचरण सांभाळत पंथासाठी काहीतरी करत करत पुढे चालत
चालत चालत जेव्हा पुढे आलो तर आमच्या मनामध्ये एक जिज्ञासा निर्माण झाली की केवळ साधूंची जी संस्था आहे तर त्याचं व्याप्तीकरण कसं होईल, म्हणून संस्थेने एक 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 उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला. काही उपक्रम यशस्वीरित्या चालू आहेत, काही उपक्रमांना तात्पुरती स्थगिती दिली आहे, पण त्याचं मोठं स्वरूप तुम्हाला भविष्यामध्ये दिसेल. आता मुद्दा कार्यक्रमाचा म्हणून सांगतो की हा कार्यक्रमाचं नेमकं कसं घडला हा कार्यक्रम आणि या बाबतीत काय भूमिका आहे. दोन हजार अठरा साली म्हणजे मागच्याच वर्षी लिमगाव या ठिकाणी पंचकृष्ण तत्व प्रसारक मंडळ आणि त्याचे अध्यक्ष असलेले पूजनीय विश्वनाथ बाबाजी कोठे यांच्या प्रस्तावावरून आणि ग्लोबल मानव संघाच्या आयोजकातून श्रीमद ब्रह्मविद्या व्याख्यान प्रवचन हे लिमगाव या ठिकाणी सात दिवसाचं पार पडलं. त्यासाठी बऱ्याच साधकांनी अतिशय चांगल्या पद्धतीचे योगदान दिलं आणि यामध्ये वेळ दिला. त्या सर्वांची मी या ठिकाणी नाव नाही घेऊ इच्छित, पण त्याची मी तुम्हाला थोडक्यामध्ये माहिती दिली. सात दिवसाच्या कार्यक्रमामध्ये तिथे परवानगीचा कार्यक्रम एका अद्भुत व्यक्तिमत्वाच्या मुखारविंदातून चालत होता. पहिले दोन दिवस आदरणीय संजय बाबूकर बाबाजी यांनी तिथे सुंदर असं व्याख्यान केल्यानंतर पुढची भूमिका निभावणारे आमचे आदरणीय श्रद्धेय आमचे श्रद्धास्थान असलेले नागपूर मकर निवासी पूज्य बाबाजी जेव्हा महावाक्य या विषयावर बोलत होते, बोलत असताना बोलता बोलता बाबांच्या तोंडातून एक शब्द निघाला की आपण स्वामींचे जयंती साजरी करतो, पाचव्या अवताराची जयंती आपण साजरी करतो, त्यांचे पंचावतार उपवास साजरे करतो, मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम आपल्या पंथात होतात, पण आपल्या पंथामध्ये क्रांतिकारी घटना घडून गेली, ती म्हणजे एका अवताराने दुसऱ्या अवताराकडे ज्ञानशक्तीचा स्वीकार करून घेणं आणि त्यानंतर जीवन उद्धाराचं कार्य चालू करणं. या कलियुगातील एकमेव अवतार त्यांनी ज्या दिवशी या ज्ञानशक्तीचा स्वीकार केला आणि परावर या दोन्ही शक्ती स्वीकार करणारा एकमेव अवतार आहे कलियुगातला. आणि या अवताराने कार्य चालू केलं तो दिवस अतिशय महत्वाचा आहे. आणि त्याचा आम्ही वेध घेत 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 आम्ही खोकर निवासी पूज्य शास्त्रीजी यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी आम्हाला ही तारीख सुचवली की त्या दिवशी तेवीस मार्च ही तारीख होती, म्हणून हा ऐतिहासिक दिवस आहे आणि हा ऐतिहासिक दिवस पंथात साजरा झाला पाहिजे. याची दखल पंथातल्या प्रत्येकाने घेतली पाहिजे, कारण याचा इतिहास काय आहे, या मागची काय भूमिका आहे, हा का महत्वाचा आहे, हे आपल्या दुसऱ्या सत्रामध्ये आदरणीय श्रद्धेय करमाड निवासी पूज्य बाबू शास्त्री यांच्याकडून आपल्याला कळणारच आहे. त्यावर मी जास्त प्रकाश टाकणार नाही. हे तिथे आम्हाला उमजलं आणि मागच्या वर्षी आपण आत्याबाई यांच्या वाढदिवसाच्या दिवशी आपण तो साजरा केला. पण त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की हा वेगळा कार्यक्रम आहे, अद्भुत कार्यक्रम आहे, यातून संदेशही वेगळा गेला पाहिजे, समाजाच्या प्रत्येकाच्या हृदयापर्यंत तो पोहोचला पाहिजे आणि मग याचं विस्तारीकरण होणं फार गरजेचं आहे. थोडासा काळ लोटत गेला लोटत गेला आणि एक दिवशी आमचे सुदर्शन महाराज म्हणजे माझे प्रिय मित्र चेतनदादाजी कपाटे हे किरण सर जे आहेत त्यांना म्हटले की आम्ही साधूंचं काम करू शकतो, पण तुम्हाला युवकांना संघटित करायचं आपल्या औरंगाबादमधल्या, कारण की औरंगाबादमध्ये खूप चांगला साधक आहे, खूप चांगला योगी आहे, खूप चांगला सांस्कृतिक योगी आहे, इथे सगळं काही आहे, फक्त त्यांना त्यांच्यापर्यंत संदेश पोहोचवणं गरजेचं आहे. यासाठी आपल्याला सगळ्यात सगळ्यात पहिले गरज आहे की युवकांना एकत्रित करण्याची. आणि त्यांनी तो विडा उचलला आणि त्यांनी एक एक करत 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 युवकांना संघटित करण्याचं कार्य चालू केलं आणि त्यांच्या संघटनेमधून त्यांनी श्रीकृष्ण युवा संघ नावाची एक संस्था उभी केली. ती संस्थाच म्हणजे आपल्या या कार्यक्रमाची संयोजक संस्था आहे. मी त्यांच्यामध्ये काही विशेष व्यक्ती आहेत, त्यांची नावं घेऊन मी जाणीवपूर्वक या ठिकाणी उल्लेख करू इच्छितो, कारण की या व्यक्तींनी प्रपंच करत असताना आपला जास्तीत जास्त म्हणता येईल तेव्हा चोवीस तास दिलेले आहेत. संपूर्णपणे आपल्या सगळ्या जिम्मेदाऱ्यांना बाजूला ठेवून हे कार्य करण्यासाठी त्यांनी आपला पूर्ण वेळ दिलेला आहे. माझे आमच्या सर्वांचे प्रिय मित्र असलेले तुषार कवीश्वर, प्रशांत मुळे, अमोल ढवळे, विवेक सरकटे, अनिकेत बकाल, मोहन करपे, संदीप श्रीखंडे, विशाल ढवळे हे मुख्यत्वाने यासोबत त्यांच्या आणखी शंभर अशी युवा त्यांचे मित्र सोबत आहेत त्यांच्या उभे, आणि म्हणून या कार्याला वेग प्राप्त होत गेला. आणि मग ठरवलं की जर तुम्ही संघटित झालेला आहात तर आपण या कार्याला मोठी गती देऊ आणि याला थोडंसं मोठं रूपांतरित करू. कुठलेही आपले पंथीय कार्यक्रम होतात त्या कार्यक्रमांची विशेष फक्त एकच घटना आहे की दोन ते तीन तासाचं प्रबोधन होतं आणि कार्यक्रम भोजनानंतर संपतो. बहुतेक लोकांना ती शिबिरी सोबत घेऊन जाता यावी, मग त्याला लोकांच्या हृदयामध्ये नेण्यासाठी आपण त्याला वेगळं वेगळं स्वरूप कसं देता येईल. मग लोकांना सिनेमा आवडतो, लोकांना नाटक आवडतात, लोकांना ड्रामा आवडतो, लोकांना कुठलीही गोष्ट जर त्यांच्यापुढे चित्रित करून दाखवली तर ती त्यांच्या स्मरणामध्ये राहते. म्हणून आम्ही हा प्रयत्न केला की आजच्या दिवसामध्ये श्रीमान स्वामींच्या चाळीस तरी लीला प्रत्येकाच्या हृदयात बसल्या पाहिजे, म्हणून आम्ही त्यांचं चित्रीकरण करून बाहेर लावलेले. काही लीलांना तुम्हाला आम्ही नाटकाच्या स्वरूपात सादर करणार आहोत, तर काही लीला तुम्हाला काही गोष्टी तुम्हाला एकांकिकेच्या माध्यमातून समजवणार आहोत. अशा पद्धतीने हा दिवसभराचा कार्यक्रम रचला गेला. बंधूंनो, आजचा हा दिवसभराचा कार्यक्रम तुम्हाला भरपूर मोठी शिदोरी देऊन जाणार आहे. या मान्यवरांचे विचारही आपल्याला ऐकायचे आहे. म्हणून हा कार्यक्रम जरी आम्ही पार पाडत असलो, आम्ही त्यासाठी कष्ट घेत असलो, तरी सहयोग हा शंभर टक्के तुमचा आहे. तुमच्या सहयोगाशिवाय आम्ही काहीही करू शकत नाही. आम्ही कर्मयोगी आहोत, निष्काम कर्मयोगी आहोत, तर तुम्ही कर्मयोगी आहात. तुमचं सहकार्य आमच्यासाठी अनमोल आहे. म्हणून या सर्वांच्या सहकार्यातून हा कार्यक्रम उभा राहिला आहे आणि याचं चित्र तुमच्या डोळ्यासमोर दिसत आहे. थोड्याफार जर काही त्रुटी असतील त्याबद्दल नक्कीच दिलगिरी व्यक्त करेल मी संस्थेच्या माध्यमातून, पण तुम्ही सर्वांनी यातून काहीतरी चांगलं घेऊन जावं, तुमच्यामध्ये ती पॉझिटिव्ह एनर्जी यावी, हीच आमची सदिच्छा आहे. एवढी बोलून माझी.